ॲनिव्हर्सरी आहे, तर त्याचंसुद्धा गिफ्ट त्यांनी मला ॲडव्हान्समध्येच आणून दिलेलं आहे. तर कोण आलं? पिल्लूचे पप्पा आलं. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार, तर श्रीला स्कूलमध्ये पाठवलं. त्याच्यानंतर मी माझी सगळी कामं आवरली. तर आज त्याच्यासाठी टिफिन पण मी लवकर बनवला होता सकाळी. तर आज टिफिनमध्ये त्याला मी रात्री मटकी भिजत घातली होती, तर त्याची सुकी भाजी बनवली. नंतर मी माझी सगळी कामं आवरली, त्याला स्कूलमध्ये पाठवलं आणि तो आज जेवण करूनच गेला आहे स्कूलमध्ये. तर भाजी बनवलेली होती, तर म्हणला मला दे, तर त्याला जेवण म्हणजे दिलं आणि नंतर मग तो स्कूलमध्ये. मी माझी बाकीची कामं, तो घरी होता तोपर्यंत सगळं आवरून झालं होतं, फक्त कपडे वरती वाळत टाकायचे राहिले होते, तर ते केलं. नंतर स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली आणि आत्ता वाजले आहेत 11:30. तर तोपर्यंत मी 13 अध्याय वाचून काढले. म्हणलं राहिलेले अध्याय नंतर वाचायचे. तोपर्यंत उर्वी पण रडत होती, मग म्हणलं चला राहिलेले नंतर वाचायचे. आणि आज श्रीचे पप्पा पण येणार आहेत गावावरून, ते 3:15ला इथं पोहोचणार आहेत. तर हैदराबादवरून आले ते, प्लेननंच तिकीट काढलं होतं त्यांनी. आणि ट्रेननं यायचं म्हणलं तर जरा म्हणजे 2-3 दिवस तरी लागतातच, त्याच्यामुळं ते प्लेननंच आले. आणि एकटं असल्यावर सोपं पडतं, घरातले सगळे असलं की मग लहानांचं पण तिकीट वगैरे असतं, त्याच्यामुळं ते काही परवडत नाही आपल्याला. त्याच्यामुळं ते एकटे असलं की विमानानेच जातात आणि विमानानेच येतात. तर आता येणार आहेत आज 3-3:15 वाजेपर्यंत इथं पोहोचतील. माझ्यासाठी एक सरप्राईजसुद्धा आणलेला आहे त्यांनी. आणि आता आमची ॲनिव्हर्सरी आली आहे, तर 11 तारखेला ॲनिव्हर्सरी आहे, तर त्याचंसुद्धा गिफ्ट त्यांनी मला ॲडव्हान्समध्येच आणून दिलेलं आहे. तर ज्या दिवशी ॲनिव्हर्सरी असेल तर त्या दिवशी मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच काय आहे गिफ्ट आणलेलं. तर आता मला श्रीला स्कूलमधून आणायचं आहे आणि स्वयंपाक वगैरे तर सगळाच झाला आहे आणि दुकानामध्ये पण डबा दिला आहे, त्याच्यामुळं आता स्वयंपाक तर सगळा झाला आहे. आता स्टोरी मी अपलोडिंगला टाकलेली आहे, तर स्टोरी अपलोड झाली की नंतर व्लॉग पण मला एडिट करायचा आहे, कालचा व्लॉग. तर चला मी आता व्लॉग एडिट करते. 11:30 वाजलेले आहेत, तर 12:30 वाजेपर्यंत व्लॉग माझा एडिट करून होईल. तर मी 2ला अपलोड करते आणि माझं टायमिंग आता दुपारचं 2चंच असणार आहे. तर काल थोडा लेट झाला, म्हणजे एडिटिंग करून झाला नव्हता, त्याच्यामुळं मी थोडा लेट टाकला. तर ज्या दिवशी आपला व्लॉग येणार नसेल तर त्या दिवशी मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेनच. तर चला मी आता आवरून घेते माझं, म्हणजे व्लॉग वगैरे एडिट करते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. श्रीला स्कूलमधून घेऊन आले आणि त्याच्यानंतर त्याला जेवण वगैरे दिलं आणि मी पण जेवण केलं आणि नंतर मग स्वामीचरित्र सारामृताचं राहिलेलं वाचन केलं. आणि उर्वी पण झोपली होती आणि श्री पण झोपलाय. आता उर्वी पण उठली आहे आणि मी काय झोपलीच नव्हती आज, काय मला झोपच लागली नाही, कारण श्रीचं पप्पा पण यायचं होतं, 3:15ला येणार होते, तर 10-15 मिनटात येतो असं म्हणलेत. तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा. स्वयंपाक म्हणजे भाजी आहे सकाळची, मटकीची सुकी भाजी बनवली होती. आता फक्त म्हणलं गरमागरम चपात्या फक्त बनवायच्या.
तर चला आता मी कणिक वगैरे मळून ठेवली आहे, तर चपात्या तेवढ्या बनवून घेते आणि आल्यानंतर त्यांना जेवण वगैरे करते, कारण आंघोळ पण करायला.
बाबू हाय ग.
लाईट चालू करा. उर्वी, कोण आलं? पिल्लूचे पप्पा आलं? पिल्लूचे पप्पा आलं? आ? श्री, पप्पा आलं का? पप्पा आलं ना? लाईट चालू करा. उर्वी, कोण आलं? पिल्लूचे पप्पा आलं? पिल्लूचे पप्पा आलं? आ? श्री, पप्पा आलं का? पप्पा आलं ना? कुठे गेले पप्पा? तर बघा, श्रीचं पप्पा आलेलं त्याला अगोदर माहीत नव्हतं. तर बाबू उठ म्हणल्यानंतर लगेच तो पळून पप्पाकडे गेला त्याच्या. आणि उर्वी पण दरवाजा उघडल्या उघडल्या तिला पप्पा दिसले. अगोदर बॅगा ठेवल्या होत्या आणि नंतर पप्पा दिसले की लगेच पळत त्यांच्याकडे गेली. तर त्यांचं सगळं आवरून झालं नंतर आणि मग इथं मी चपात्या 2-3 त्यांच्यासाठी बनवायला घेतल्या. तर कणिक वगैरे मी अगोदरच मळून ठेवली होती. तर आता सगळी संध्याकाळसहित मी आत्ताच कणिक मळून ठेवली आहे. तर म्हटलं संध्याकाळी पण आता जास्त करायलाच लागणार चपात्या, त्यासाठी मग मी एक्स्ट्रा पण मळून ठेवली. आणि इथं रात्रीची थोडी पनीरची भाजी होती, तर त्यांच्यासाठी काढून ठेवली होती. तर चला तर मग आता जेवण करून घेतो. तर या तुम्हीसुद्धा जेवण करायला. आणि मला बाकीचं सामान वगैरे पण ठेवायचं आहे गावावरून आणलेलं. तर आता इथं आमचं जेवण वगैरे झालं. जेवण तसं लेट झालं, दुपारी 4 वाजल्या होत्या, 4 4:30 वाजल्या होत्या त्यावेळेस जेवण केलं. आणि बाकीचा सगळा वेळ माझा गावावरून जे सामान आणलं होतं तर ते सगळं सामान ठेवण्यात गेला. आणि आणल्या आणल्या सगळा बेडवरती पसारा सगळा करून ठेवला होता, ते सगळं आवरलं आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आता स्वयंपाक मी कणिक अगोदरच मळून ठेवली होती आणि नंतर फक्त 2 भाकरी बनवल्या बाजरीच्या. तर खूप दिवसातून म्हटलं बाजरीचं पीठ आणले तर बाजरीच्या भाकरी तर केल्याच पाहिजे. तर आता 2च बनवून घेतल्यात. आता चपात्या पण बनवल्या होत्या आणि भात एकीकडच्या साईडला शिजत होता. आणि यांनी गावावरून येताना पण भाजीपाला घेऊन आले होते, म्हणजे दोडका, वांगी. आता वांगी इकडच्या साईडला काही आपल्या गावाकडे जशी भेटते तर तशी काही इकडं भेटत नाही, तर गावावरूनच आणली होती. इथं जी भेटते त्याला म्हणजे बेंगोली वांगं असं काही तर म्हणतात. आणि मग आपल्या गावाकडचे जे चवीला लागतात तसे ते काही लागत नाहीत आणि त्यामुळे मग आम्ही काय ते आणतच नाही. तर त्याची भाजी म्हणलं आता उद्या दुपारीच बनवायची, कारण दुपारी मटकीची भाजी बनवली होती तर त्यातली थोडीशी शिल्लक होती, त्याचीच बनवली मी भाजी. तर इथं माझी भाजी बनवून झाली आणि मटकी दुपारची शिल्लक होती भिजवलेली, तर त्याचीच आता पातळ भाजी केली आणि दुपारी सुकी भाजी बनवली होती. आणि इथं पापड तळून घेतले, भात बनवून झालाय. तर चला मग सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि भांडी वगैरे पण मी इथं घासून ठेवलेले आहेत स्वयंपाकाची. तर आता श्रीचे पप्पा आले की दुकानातून मग जेवण करणार आहे. तर आता उर्वीला दूध आणि भात चारले. तर आता जेवण करताना काही खाल्लं तर खाईल आणि नाहीतर मग दूध आणि चपातीचा काला किंवा दूध नंतर झोपायच्या अगोदर तिला देते मी. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अजून आणखी कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगत जा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि सर्वांना गुड नाईट.